उत्तम कारभार करून त्याचं उत्तर दिलं पाहिजे, असं माझ्या आपल्या या निमित्ताने विनंती आहे. सहकार कायद्यामध्ये बदल केले पाहिजे, बदल झाले पाहिजे, ही अनेक दिवसाची मागणी. आपण सगळ्या सहकारी कायद्याचं एकच ध्येय आहे. मी अनेक वेळा त्यासाठी प्रयत्न केले की फक्त सहकारी संस्थेवर अंकुश निर्माण करणं. कोणीतरी अर्ज करायचा, लगेच चौकशी सुरू, निवडणुका घेतल्या का नाही, वार्षिक सभा घेतल्या का नाही, हे तर पाहिलंच पाहिजे. परंतु सहकारी चळवळीची निकोप वाढ कशी होईल या दृष्टीने मूलभूत कायद्यामध्ये काय बदल केले पाहिजे त्या संदर्भामध्ये बाबासाहेब पाटील आपल्याला पुढाकार घेतला पाहिजे. मला सहकार भारतीचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या देशामध्ये देशाच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा जे सहकार मंत्रालय आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलं आणि त्याचं नेतृत्व आज अतिशय कणखर अशा प्रकारच्या प्रशासकाकडे देशाच्या गृहमंत्री अमित भाईंकडे दिलेलं आहे. मला वाटतं त्यांच्या अपेक्षा पूर्तीचं काम जे मागच्या काही काळामध्ये निर्णय झालेले आहेत, मला वाटतं निर्णय जर पाहिले तर मित्र सहकार चळवळीला अतिशय चांगले दिवस आहे असं मला निमित्त आपल्याला सांगितलं पाहिजे. आता केंद्र सरकार पुढे पाऊल टाकतं, राज्य सरकारनं आता एक आणखीन दोन पावलं पुढे गेलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने ज्या ज्या अपेक्षा आपल्या भाषणातून आपण लोकांनी व्यक्त केल्या, आज इथं विदेशी काही पाहुणे उपस्थित आहेत. मी आता फिलिपाईन्स आलं का, काय झालं का? मी आताच माहिती घेत होतो, मला आता फार वर्ष झाली ती माहिती नव्हती. नरेका म्हणून संस्था आहे जगभरामध्ये. आज अमेरिकेसारख्या भांडवलदार राष्ट्रामध्ये सुद्धा साठ टक्के विजेचं वितरण हे सहकारी संस्था करतात. किती लोकांना माहिती? फिलिपाईन्स म्हणून त्या मी प्रतिनिधीशी आता बोलत होतो, मला वेळ मिळाला नाही, कारण या बांगलादेशमध्ये फिलिपाईन्समध्ये आपल्या देशामध्ये ती योजना आर ई सी मार्फत सुरू झाली होती, पण आपल्या सगळ्या राज्याच्या महामंडळाने सगळ्या योजना गुंडाळून टाकल्या. पण आजही मला सांगायला आनंद होतो की फिलिपाईन्समध्ये आजही सहकारी तत्वावर वीज वितरण सुरू आहे, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. आपली मागणी काय असते पतसंस्थेची की आमच्याकडे बिलिंग नाही, बिलिंग.
अरे बिलिंग का मागता तुम्ही? आता गोडाऊन स्कीम पाहिजे. मी आता अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हटले गोडाऊन स्कीम मध्ये कायद्यात बदल करावा लागेल, मग करा ना. अर्थ काय कायदा बदल करायला? आज केंद्र सरकारच्या सात हजार मेट्रिक टन धान्याच्या साठवणुकीचं आव्हान आहे, ते कोण करणार आहे? फूड कॉर्पोरेशनकडे गोडाऊन नाही आहे, महाराष्ट्र वखार महामंडळाकडे साठवणुकी क्षमता नाही आहे. मला भाईजींचं अभिनंदन केलं पाहिजे की मला दोन हजार ना दोन हजार ना दोन हजार मेट्रिक टन क्षमता किती आपली? हा? दोन हजार मेट्रिक टनाची क्षमता बुलढाणा अर्बनने तयार केलेली आहे. खरं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज आपण ग्रामीण भागात काम करतो. आज शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे की शेतीमालाचा भाव पडल्यानंतर ते साठवणुकीची व्यवस्था काय आहे? मी पणन मंत्री असताना त्यावेळी प्रयत्न करून पाहिला. शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याचं एकच कारण आहे की त्या शेतकऱ्याच्या शेतीमालाची साठवणूक क्षमता सम नाही आहे आणि तो माल पावसात ठेवू शकत नाही. व्यापारी त्याच्यासाठी लुबाडायला बसलेला आहे. आपण जरी मालतारण योजना गोडाऊन स्कीम सारख्यामधून जर तयार केली की जी आता बुलढाणा करू शकते, मध्य प्रदेश सरकारनं शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना देशातली पहिली योजना राबवली. आज मध्य प्रदेशमध्ये धान्याच्या उत्पादनापेक्षा जादा साठवणूक क्षमता तयार झालेली आहे, म्हणून त्या राज्यामध्ये आत्महत्या होत नाही. म्हणून माझ्या सहकार मंत्र्यांना विनंती आहे की कायद्याच्या कचाट्यात तुम्ही ठेवू नका. ज्या पतसंस्था सक्षम आहेत त्यांना हे गोडाऊन बांधण्याची परवानगी द्या, या ठिकाणी माल तारण योजनेची परवानगी देऊन टाका. आपलं काही द्यायचं नाही ना. त्यांचे ते कर्ज काढतात, ज्या जागा आहेत त्यांचे पैसे आहेत, ज्या सक्षम आहेत काही नियमावली तयार करा. काही नियम तयार केले की त्या नियमावलीत राहून ज्या सक्षम संस्था आहेत त्यांना परवानगी द्या. ही का ही काळाची गरज आहे. तुम्हाला बाकीच्या ठीक अडचणी आहेत, नवीन तंत्रज्ञान येत आहे, सॉफ्टवेअर येते, आता बऱ्याच कंपनीने आपले सॉफ्टवेअरचे मॉडेल मांडलेले, मॉड्यूल मांडलेले आहेत, ते सुधारणा होतील, सुधारणा झाल्या पाहिजे. जनतेचा पैसा आहे, त्याचं कस्टोडियन आपण आहोत, आपण सगळे ट्रस्टी आहोत त्याचे. हा काय आमचा स्वतःचा पैसा नाही आहे. ज्या विश्वासानं ठेवीदारांनी आपल्याला पैसा दिलेला आहे त्या ठेवीदाराचंही आपल्याला त्या ठेवीचं रक्षण झालं पाहिजे. परंतु आपल्या व्यवसायामध्ये वाढ होण्याकरता जे काही बदल होण्याची आवश्यकता आहे, अशा या माल तारण योजनेतून जर मला वाटतं जर प्रयत्न झाले, आज महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब पाटील दीडशे लाख मेट्रिक टन धान्याचं उत्पादन आहे, दीडशे लाख मेट्रिक टन, आणि आपल्याकडे पन्नास लाख मेट्रिक टन साठवण्याची सुद्धा क्षमता नाही आहे.
मग शेतकऱ्यांनी काय करायचं? आत्महत्या करायची? जर भाईजींच्या सारखा पतसंस्था जर एक चांगल्या प्रकारचं आपल्या समोर मॉडेल दिलेलं आहे तर त्याच भाईजींची मदत घेऊन हे धोरण आणा तुम्ही या अधिवेशनामध्ये, कायद्यात बदल करा. महाराष्ट्राला शेतकरी केवळ सहकार खात्याला धन्यवाद देणार नाही, या सगळ्या पतसंस्था चळवळीच्या लोक मागे उभं राहील अशी मला निमित्तानं खात्री आहे. आणि म्हणून मी अधिकचा वेळ घेत नाही. काकासाहेब, आपण ही चळवळ अतिशय नेटानं पुढे नेलेली आहे. तुमच्या ठेवीदारांना संरक्षण मिळालं पाहिजे ही आपली मागणी आहे. त्याला संरक्षण मिळालं पाहिजे यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. ज्या पतसंस्था बुडाल्यात त्या ठेवीदाराचा दोष नव्हता, त्यांना संरक्षण, त्यांच्या ठेवीला संरक्षण मिळालं तर लोक सुरक्षित ठेवी ठेवतील. एकदा डिपॉझिट रन सुरू झाला की ती पण संस्था बुडाली समजा. आपल्या खात्यामार्फत किंवा ज्या नियंत्रण ठेवणाऱ्या संस्था, अर्बन बँकेची नियंत्रण ठेवणारी संस्था कोणती आहे? Reserve bank. त्यांचं एकच काम आहे, याला दंड कर, त्याचा लायसन रद्द कर, त्याच्यावर कारवाई कर. ते सोपं आहे काम, तर काय अक्कल लागत नाही ना. पण या सगळ्या पत नागरी बँका असतील, नागरी पतसंस्था असतील, यांचं विस्तार कसा होईल, यांची निकोप वाढ कशी होईल, सरकार आमचं जागी जबाबदारी का नाही, सरकार आमचं काही दायित्व आहे का नाही, या संबंधीचा विचार बाबासाहेब पाटील आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहेत. आपण सहकार मंत्री झाला म्हणून, नाहीतर सहकारी संस्थांच्या करता फक्त सहकार मंत्रालयाचा वापर फक्त लोकांवर अंकुश ठेवायचा, याचा भेद पहा, त्याची चौकशी करा, त्याला सेवन्टी एट काढा, ते सेवन्टी थ्री काढा, असं आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हो का नाही? तुमचं बोलतो मी. हे जे नियम आहेत, कायदे आहेत, ते बोथट झाले आता. आता चौकशा करून संस्था टिकणार नाही. कायदे पाहिजे, परंतु संस्थेच्या निकोपाडी करता ही सहकार चळवळ कशी वाढेल, हिचा विस्तार कसा होईल, या दृष्टीने आता राज्य सरकारची अपेक्षा, बाबासाहेब पाटील तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, निश्चितपणे आपण त्याला वेळ देऊन ते काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज ज्येष्ठ नेते आदरणीय नाना इथं पुणे उपस्थित आहेत, त्यांना आपल्याशी हितगुज करायचं आहे, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी काकासाहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की काकासाहेब, ही आंतरराष्ट्रीय परिषद आपण घेतली, या सगळ्या पतसंस्थेच्या प्रश्नाला वाचा फोडली आपण, आणि निश्चितपणे अविरतपणे आपण जे काम करत राहिलेलं आहात त्यामुळेच महाराष्ट्राच्या पतसंस्थेला उज्ज्वल भविष्य आहे असं म्हणा हरकत नाही. एकदा टाळा काका करता जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. बाबासाहेब पाटील, आपण आमच्या मतदारसंघात आलात, आपलं मनापूर्वक मनापासून मी स्वागत करतो. नाना आमच्या नेहमीच येतात, त्यांचं पुन्हा आल्याबद्दल त्यांचंही स्वागत करतो. आणि या साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये जो संदेश बाबांनी दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी, त्यांनी काम करा, काय अडचण नाही. श्रद्धा पाहिजे आणि सब कामावर श्रद्धा पाहिजे आणि ते करण्यासाठी सबुरी पाहिजे. मला या मतदारसंघाच्या लोकांनी आठ वेळा विधानसभेवर पाठवलं. तो बाबाचा आशीर्वाद होता, जनतेचा आशीर्वाद होता, श्रद्धेने काम करतो आम्ही लोकांसाठी म्हणून पाठवलं. तर तुम्ही तुमचं उत्तम काम करा. बाबाची श्रद्धा, बाबाने बाबा जो संदेश दिलेला आहे तो लक्षात ठेवा. आपल्या पतसंस्थेचं भविष्य उज्ज्वलच होणार आहे. त्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद आदरणीय विखे साहेब. राज्य पतसंस्था फेडरेशनचे पदाधिकारी आणि सर्व संचालक.